नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं माझ्या एस के टेलर यूट्यूब चॅनलवर आज आपण अडोतीस साईजचा ऑर्गेंजा ब्लाऊजची बॅकचा गळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत तर आपण त्याच्यासाठी पाठीमागच्या भागाची कटिंग करणार आहोत तर ब्लाऊजची उंची आहे पाठीची उंची चौदा इंच आहे शोल्डर याच साडेपाच इंचावरती घेते मी मुंडाखोली पण साडेपाच इंचावर घेते छाती आहे इथं साडेनऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्च दीड इंचावरती मुंडा मुंडा मुंड्या मुंडाखोलीवर दीड इंचावरती एक मार्क करायचं आहे दीड इंचावरती मुंडाखोलीवरती एक खून करायची कंबर साडेआठ इंचाची टकसाठी अर्धा इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंच दोन इंचावर एक खून करून घेते मुंड्याला असा आकार देऊन घेऊ मुंड्याला आकार देऊन घेतल्यानंतर इथं गळा रुंदी टाकायची सव्वा दोन इंच हा आपला आतला गळा राहील हा आपला ऑरगेंजाच्या कपड्याचा गळा राहील आणि इथनं दीड इंचावर इथनं दीड इंचावर एक खून करून घ्यायची गळ्याची उंची आठ इंच घेत आहे मी इथे खालच्या बाजूला पावणे तीन इंचावर एक खून करून घेते आणि एक सरळ रेषा उडून घेते बाहेरच्या बाजून दीड दीड इंचावर आपण अशा खुना करून घेऊ बाहेरून आपण पाटीचा भाग कट करून घेऊ कट करून घेतल्यानंतर इथं गळ्याला आपण आकार देऊन घेऊ आकार देऊन घेतल्यानंतर आपल्याला कॅनवस पेपरवरती अशाच प्रकारे आकार देऊन घ्यायचा Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And yeah. Sun rays and I... तर हे झालं आपलं ऑर्गेंजाचा कपडा अस्तर आणि सेटिंग ह्याची कटिंग आणि हा आपला आपण जो गळ्याचा भाग तयार केलेला आहे तो आता हा कसा जोडायचा ते आपण पाहणार आहोत तर आता हा ऑर्गेंजाचा जो कपडा आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि हे आपलं अस्तर आणि सॅटीने अस्तर आणि सॅटीने खालच्या बाजूला आपल्याला एक मारून घे Till I get up, time is barely on our side I don't wanna waste what's left The storms we chase are leading us And love is all we'll ever trust Through my shadow turns to sun rays and I It's on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase chasing leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And we run, we'll go through the wastelands, through the highways, till my हा झाला आपला आतला गळा तयार आता आपण याला आपला मेन ऑर्गेंजाचा कपडा कसा जोडायचा आणि त्याचा गळा कसा काढायचा ते बघणार आहोत Through the waves, cut through me, hypnotized by the sounds I'm breathing. And hold tight, hold tight. cut through me hypnotized by the sounds